सर्दी झालेली असताना कोणतं डाएट केलं पाहिजे, कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि कोणते पदार्थ अर्थातच नाही खाल्ले पाहिजेत, याविषयी आपण आपल्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. वारंवार सर्दी होणं हा त्रास सगळ्या एज ग्रुपमध्ये असतो. म्हणजे अगदी लहान बाळ, एक वर्षाच्या बाळापासून अगदी काही महिन्यांच्या बाळापासून ते अगदी सिनियर सिटीजन्स पर्यंत सत्तर ऐंशी नव्वद वर्षापर्यंत सगळ्यांना वारंवार सर्दी होते. अशा कंप्लेंट्स घेऊन आमच्याकडे अनेक रुग्ण येतात, अनेक जण आम्हाला फोन करतात. तर ह्या जी वारंवार सर्दी होते त्यावेळेला तुम्ही कोणत्या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजेत हे पहिले मी तुम्हाला सांगतो आणि कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत याची माहिती मी व्हिडिओच्या नंतर देणार. पण व्हिडिओ स्किप करू नका, पहिले बघा काय खाल्लं नाही पाहिजे, नाही तर एका ठिकाणी तुम्ही ज्या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजेत त्या पण गोष्टी खाल आणि तुमची सर्दी वाढतच जाईल, कमी होणार नाही. त्यातलं सर्वात पहिलं म्हणजे जे काही दुधाचे आयटम्स आहेत, दूध, लस्सी, ताक, दही, पनीर, चीज या गोष्टी तुम्ही खाल्लं खाणं टाळलं पाहिजे. फक्त दुधापासून बनवलेलं जे काही तूप आहे, साजूक तूप, घरच्या घरी बनवलेलं जे काही तूप आहे ते फक्त तुम्ही तुमच्या आहारामध्ये, जेवणामध्ये घेऊ शकता. पुढचं जे आहे ते म्हणजे फळं. लोकांना असं वाटतं की फळं खाल्ले की प्रत्येक जण एकदम स्ट्रॉंग बनणार आहे, सगळ्यांना एकदम सुपरमॅन बनायचं फळं खाऊन, असं नसतं. जी रसदार फळं आहेत, संत्र, मोसंब, केळं, कलिंगड, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, सीताफळ, नारळाचं पाणी, उसाचा रस, या सगळ्या गोष्टी शरीरामध्ये कफ वाढवणाऱ्या आहेत. आणि ज्यांना वारंवार सर्दी होते ते सगळेजण ह्या सगळ्या गोष्टी खात असतात, रस घेत असतात आणि त्याच्यामुळे त्यांची सर्दी कधीच बरी होत नाही. तर मग कोणती फळं खाल्ली पाहिजेत सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी नंतरच्या भागामध्ये. पुढचा गोष्ट म्हणजे पाणी. भरपूर पाणी प्या असं बरेच जण भरपूर वेळा सांगत असतात, हे चुकीचं आहे. पाणी किती प्यायला पाहिजे? दोन ते अडीच लिटर. सकाळी उठल्यावर तरी रिकाम्या पोटी पाणी प्यायला पाहिजे का? नाही. रात्री झोपताना एकदम बेड टाइम किंवा झोपेतून उठून मध्ये मध्ये जाग येते तेव्हा पाणी प्यायला पाहिजे का? नाही. दिवसभरामध्ये दोन ते अडीच लिटरच पाणी प्यायचं. पाण्यावरती एक डेडिकेटेड वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुक पेजवरती जाऊन बघा. जर का व्हिडिओ मिळाला नाही तर स्क्रीनवरती आमचा जो नंबर दिलाय त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, मी पर्सनली तुम्हाला तो व्हिडिओ पाठवतो. म्हणजे पाण्याबद्दलची सगळी माहिती त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजेल की पाणी कधी प्यायचं, कधी प्यायचं नाही, किती प्रमाणामध्ये प्यायचं, कधी किती प्रमाणामध्ये प्यायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तर त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. पण पाणी हा फार मोठा फॅक्टर आहे तुमची सर्दी वाढवण्यासाठी, वारंवार सर्दी होण्यासाठी, वारंवार शिंका होण्यासाठी, शरीरामध्ये कफ होण्यासाठी आणि कफामुळे खोकला होण्यासाठी, आणि मग त्याच्यानंतर ह्याच्या पुढे पुढे जाऊन मग ते प्रकरण निमोनियापर्यंत जातं किंवा अजून मोठे जे काही श्वसन नलिकेचे आणि फुफ्फुसाचे आजार आहेत तिथपर्यंत ते जातं. त्याच्यामुळे पाणी ही दिसायला फार क्षुल्लक गोष्ट जरी वाटली तरी पण फार मोठं कारण तुमच्या सर्दीचं, तुमच्या कफाचं पाणी हे आहे, हे तुम्ही आत्ताच लक्षात ठेवा.
पुढच्या फेजमध्ये तुम्हाला सांगेन की जे काही फर्मेंटेड आयटम्स आहेत, इडली, डोसा, ब्रेड, पाव, आंबोळी, ढोकळा, हे ओव्हर the काय ओव्हरनाईट पीठ भिजवून जे फर्मेंटेड गोष्टी केल्या जातात, सर्व गोष्टी शरीरामध्ये परत कफ वाढवणाऱ्या असतात. या शरीरामध्ये पचायला जड पण असतात आणि शरीरामध्ये कफ वाढवणाऱ्या पण असतात. त्याच्यामुळे सर्दी होण्यामागे, वारंवार शरीरामध्ये कफ होण्यामागे या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे हे सुद्धा खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. आता नॉर्मल डाएटमध्ये तुम्ही काय घेऊ शकता, तर पोळी, भाजी, आमटी, भात या गोष्टी तुम्हाला खायला हरकत नाही. आता असे कोणते पदार्थ आहेत जेणेकरून तुमच्या शरीरातली जो काही कफ आहे तो कमी होईल किंवा वारंवार होणारी जी काही सर्दी आहे, शिंकांचा त्रास आहे तो कमी होईल. व्हिडिओच्या सुरुवातीला आतापर्यंत जे काही कारणं सांगितली सगळीच्या सगळी पहिले तुम्हाला अवॉइड करायची आहेत, बंद करायची आहेत. म्हणजे कारण बंद झालं की अर्धा आजार बंद झाला, फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिलीफ मिळाला. उरलेला जो काही फिफ्टी पर्सेंट त्रास तुम्हाला होतोय तो तुम्ही तुमच्या आहारातून कमी करू शकता, जे काही गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे, किंवा औषधी चिकित्सेद्वारे सुद्धा तुम्ही तो पूर्णपणे बरा करू शकता. म्हणजे मी असे रुग्ण बघितलेत की औषधं सुरू केली आपली की आठवडाभरात पंधरा दिवसामध्ये त्यांना खूप चांगल्या प्रकारे रिलीफ मिळतो. आता कोणते पदार्थ खायचे, तर त्याच्यामध्ये सर्वात पहिले आहे ते म्हणजे साळीच्या लाह्या. कुरमुरे नाहीत, साळीच्या लाह्या. साळीच्या लाह्या या पचायला हलक्या असतात, त्या रुक्ष म्हणजे ड्राय असतात, त्याच्यामुळे शरीरात जो वाढलेला कफ आहे तो शोषून घेण्यासाठी, तो कमी करण्यासाठी म्हणून साळीच्या लाह्या उत्तम आहेत. तसंच साळीच्या लाह्या या मेधावर्धक करण्यास सुद्धा आहेत. त्याच्यामुळे लहान मुलांना जर का सर्दी झालेली असेल तर त्या साळीच्या लाह्या या त्यांची ब्रेन डेव्हलपमेंट चांगलं होण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतील आणि शरीरातला कफ सुद्धा कमी करेल. दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे बेसन नाही, चणा. चणा जो आहे तो तुम्ही खायचा आहे, बेसन खायचं नाही. तुम्ही मला चणा आणि बेसन काय फरक आहे? फरक आहे, वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण चणा जो काय आहे तो तुम्ही खा. चणे नुसते खाल्ले, सालासकट खाल्ले तरी सुद्धा चालतील. चण्यामुळे सुद्धा शरीरातला जो काही वाढलेला कफ आहे तो कमी होतो, तुमची सर्दी आटोक्यामध्ये येते किंवा पिकलेली सर्दी असेल तर ती सुद्धा कमी होते. त्याच्यानंतरचा तिसरा जो काही पदार्थ आहे तो म्हणजे वेगवेगळी सूप्स. आता सूप्स म्हटलं की हॉटेलच्या लिस्टमध्ये जसं असतं ना, गेल्यावरती तुम्ही एकच सूप ऑर्डर करता, कोणतं? टोमॅटो सूप. प्यायचं नाही. कोणतं सूप प्यायचं तर आपलं एकतर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर चिकन किंवा पाया सूप आहे ते तुम्ही पिऊ शकता, किंवा तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर वेगवेगळ्या फळां फळभाज्यांची सूप्स तुम्ही घेऊ शकता किंवा मुगाचं सूप तुम्ही पिऊ शकता. फळभाज्यांची सूप तुम्ही बनवताना त्याला तुपाची फोडणी द्यायची आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचंय, आलं लसूण टाकायचे. आलं लसूणची रेडीमेड पेस्ट टाकू नका, त्याच्यामध्ये अनेक प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात. आलं लसूण बाजारामधून विकत घ्या, किसा त्याच्यामध्ये टाका.
आणि थोडंसं चवीपुरतं हिंग, मीठ हे पदार्थ टाकून तूप जिऱ्याची छान फोडणी देऊन हे जर का सूप तुम्ही प्यायलात तर त्याच्याने सुद्धा तुमची सर्दी जी आहे ती आटोक्यात येते, कमी होते. चिकन सूप किंवा मटन सूप सुद्धा तुम्ही पिऊ शकता, पण ही जी काही सूप्स आहेत ती बाजारातून विकत आणायची नाहीत. ते पॅकेटमध्ये सूप मिळतात, त्याच्यात पाणी टाकून आपण सूप बनवतो, तसली सूप तुम्ही घ्यायची नाही. सगळे पदार्थ आणायचे, घरीच सूप चांगल्या प्रकारे बनवायचं आणि ते प्यायचं, त्याच्यानेच तुमची सर्दी कमी होईल. पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे ज्वारी. ज्वारी ही सुद्धा ड्राय आहे, त्याच्यामुळे ती खाल्ल्यामुळे सुद्धा शरीरातला जो काही कफ आहे तो हळूहळू करून कमी होतो. तर ज्वारी कोणत्या स्वरूपामध्ये खाऊ शकतो, तर ज्वारीची भाकरी ती तुम्ही खाऊ शकता. त्या ज्वारीच्या भाकरीला तूप लावून खायचं, त्याच्यामुळे त्याच्याने तुमची सर्दी हळूहळू करून कमी होईल. आम्ही एक प्रोडक्ट बनवलेला आहे, अनेक लोकांनी त्याचे रिव्ह्यूज आम्हाला दिलेले आहेत, ते म्हणजे कुष्मांड अवलेह. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत आम्ही हा कुष्मांड अवलेह मुलांना किंवा पेशंट्सना देतो. उत्तम रिझल्ट मिळतात. झालेली सर्दी असेल ती कमी होते. वारंवार सर्दी होण्यामागे जे कारण असतं ते म्हणजे तुमची इम्युनिटी सिस्टीम कमी असणं. ती इम्युनिटी सिस्टीमची इम्युनिटी सुद्धा वाढते त्या सिस्टीमची, रेस्पिरेटरी ट्रॅकची, आणि त्याच्यामुळे सुद्धा वारंवार सर्दी होण्याचा काही त्रास आहे तो होत नाही. कुष्मांड अवलेह हे औषध तुम्हाला आमच्याकडून उपलब्ध होऊ शकतं. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती आमच्याशी संपर्क करा. घरपोच कॅश ऑन डिलिव्हरीला तुम्ही औषधं मागवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.